So hello guys, welcome back to my new vlog. तर मित्रांनो, कसे आहात सगळे? I hope सगळे चांगले असतात आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आता आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आता माझी तर शाळेची हडबड होती, तरी पण म्हणलं थोडासा ब्लॉग काढून जावा. आपलं पाणी हे भरायली मम्मी, तोपर्यंत म्हणलं ब्लॉगिंगची आपल्या स्टार्ट करतो. आणि मग मिठ्ठू तर बघा इकडं आणला होता देवघरापाशी, खेळू लागला. काय मिठ्ठू? तर भेटतो तुम्हाला आता शाळेतून आल्यावर. तर गाईज, आता आल्या आल्या मला जावं लागणार आहे बाहेर, कारण मला शाळेमध्ये खूप रागवायलेत, कारण कटिंग माझी खूप वाढलेली, मग कटिंग करायला जायलोय. तर आता मम्मी तर म्हणायली 8 दिवसाला तुला कटिंग करावं लागायली, असे करून येऊ नको. तर बघू आता तिथं गेल्यावर काय होतंय.
आता काय कर, चांगलं खरडूनच काढ बाबा, महिनाभर 2 महिने तरी केस येऊन येतात.
तर आता भेटतो तुम्हाला मग मी कटिंगहून आल्यावर.
मिठ्ठू, मिठ्ठू, आधीच मला मम्मीने रागवून रागवून अभ्यासाला बसविलंय, अजून तू इथं येऊन बसलास का?
मिठू, त्याला अभ्यास नाही का करू द्यायचा? हा बाळा, हा ये बाय खाली, खाली ये, चल ये खाली.
का नाही तेच माझ्या खांद्यावर बसला.
त्याला त्याच्या मिस रागवतेत. हा ये माय पिल्लू, पिल्लू ये खाली. आत्ताच मी त्याला फटके देऊन अभ्यासाला बसवलंय. हा
फटके दिलीस?
फटके म्हणजे असे थोडंसं लिहिलाय रे दादा, लिहिलाय. तू लगेच त्याची पेन्सिल वडतो. हा मिठू, बोल बरं,
मला आता थोडं बाहेर पण जायचं होतं.
बोल माय दादा, दादा. आणि तू त्या दिवशी दादाच्या कानाला चावला, मग दादा किती घाबरायलाय बघ आता तुला.
आता पण चावत होता पण नाही चावला.
नाही आता नाही चावला, पण तू थोडा वेळ हात लावलास की बघ पण कसा धरतय तुला.
आता बघ ना, आतापर्यंत येते ते.
हो, दादाचा होमवर्क करू दे ना बाळा.
मला सस्पेंड करत होते आज नखायमुळे.
का नखायमुळं का? हं, नख वाढलेत तुझे.
लई.
कालच्या संडेला लक्ष केलं नाही तुम्ही नख काढायचं.
केस पण काढावं लागतील नाही संडेला.
हो मिठू, आज दादाला शाळेत झुट्टा पाडायली होती म्हणा केसांचा. दादा शाळेतून आल्या आल्या पळाला.
तर गाईज, आता फ्रीजवर बसलाय आणि मी गेलेलो होतो ट्युशनला आणि ट्युशन आले आले याला घ्यायचा प्रयत्न करायला तरी सुद्धा याय नाही.
नाही यायचं का दादा सोबत? नाही यायचं? हा चल दादा सोबत जा, तिकडल्या रूम मध्ये जा.
चलो चलो, नको, मोबाईलवर कसं पाय दिला असतो?
शॅम्पू पुड्या घेऊन निघायला होता. शेकहँड कर बरं दादाला.
शेखंड नाही नाही, ती तोंडाने शेखंड करून मला.
तर गाईज, आम्ही एक पोपट ॲडॉप्ट करायचा विचार करायला आहे, छोटा बेबी पॅरेट. मग तुम्ही कमेंटमध्ये सांगा की असं तुम्हाला आवडेल का नाही आपल्या मिठ्ठूसोबत एखादा छोटासा पॅरेट खेळायला.
ह्याला विचारू. मिठू, छोटा पोपट आणायचा का?
तुला खेळायचंय का?
छोटा पोपट?
हसला.
हा हो, आणायचा का तुला एक छोटासा मित्र? हा.
आणायचा का मिठ्ठी मिठ्ठू.
मिठ्ठू आणायचा का?
हो म्हणालाय. तुला कशाला पाहिजे मिठ्ठू? चला.
चल चल मग.
चला.
तू त्याच्या हातावर आला तरच आणणार आहेत, नाही तर नाही आणायचा आहे का नाही रे?
हा, चला. Very good, very good.
good boy.
हा, चला चला चला, इथं बसू आपण. या इकडे. इथं कोण आहे रे? हे कोण आहे रे? इकडेच यायचं होतं आई त्याला, त्याला मी आणलं. तर गाईज, आज होती परीक्षा आणि परीक्षा असल्यामुळं मी तर काही ब्लॉगला सुरुवात केली नव्हती मग. हा, आणि आता मग अर्णव आलाय बाहेरून.
हो.
थांब अर्णव, हळू नाही.
अर्णवचे दोन पेन हरवले म्हणा आज का त्या दिवशी घेतलेले.
असं.
अर्धवट अर्धवट सोडूनच पळतात.
दोन्ही पण काल एक हरवला आणि आज एक.
कसं काय?
कोणीतरी चोरटाय आमच्या.
तर अर्णव तर म्हणायला कोणतरी चोरतय.
क्लासमध्ये नसल मग घरी बघायला पाहिजे.
हो म्हणायला तू, हो म्हणायला.
हे ना चोरला असेल. अर्णवचा पेन घेतला का तू?
तू चोरलास का? तू चोरलास का?
पेन घेतला का? अरे काय बघायला हो बाबा माझ्याकडे सगळे म्हणून दोन दोन.
अजून एक सबस्क्रायबर वाढला माझा.
तर काही आता मी तर मग परीक्षेमुळे काय गेम खेळला नाही, आता गेम खेळणार आहे थोडासा.
अर्णव फ्रेंडला सांगायचं होतं म्हणत होता. नाही नाही, श्रेष्ठ गेम अजिबात खेळायचं नाही.
आणि तर गाईज, अभ्यास झालेला आहे. आधी मम्मी म्हणली जेवण करायच्या आधी थोडंसं आरती करून घेऊ, आज आहे चतुर्थी है ना.
मला गार लागायलंय, मला गार लागायलंय दादा.
तर मम्मीला तर उपवास होता, ते चंद्र निघाल्यावर काहीतरी असतं. आणि आता अर्णव पण इथं आहे. तर मम्मी आरती करत आहे.
मी कुठं आहे दाखविलं नाहीस.
हा,
मी कुठं आहे दाखविलं नाहीस.
उठ. आता अर्णव तर घंटी वाजवणार आहे आणि मम्मी आरती म्हणणार आहे.
घंटा बजाव, घंटा बजाव.
थांब थांब, एकच मिनिट थांब. आता आरती आणि जेवण हे करून आम्ही आता झोपायच्या तयारीत होतात. अर्णव तर मार्गात म्हणजे काय गेलतात झोपी,
आणि मिठू इथं
आणि मिठ्ठू तर मध्ये झोपला होता शालीमध्ये.
नाही, मध्ये नाही, पिंजऱ्यात बघ.
काय पण म्हणायला अर्णव.
पिंजऱ्यात पण नाही.
अर्णवची ओव्हर ऍक्टिंगची दुकान बघा कशी आहे.
तुला पण मांडायची.
तुझ्यासोबत?
हम्म.
नको, तू येडायस खूप.
अर्णव रोज मांडतोय.
इथे शेड ठोक.
हं, त्याच्यात तू बस जा.
मी आधीच बसलेलो आहे.
झोपलेला आहेस, झोपलेला, hopeless.
No problem.
No problem, you are a problem.
You are a problem.
तर गाईज, आता मिठूला तर मध्ये घेतलं होतं मम्मीने, कारण त्याला पण जीव आहे, गार लागत असन म्हणून घेतलं होतं. आणि झोपताना पण ते गपचूप बसतो खूप.
ते पण कसं गपचूप आहे ना. अजिबात हलत नाही ते.
त्याचा काहीच त्रास नाही आपल्याला, बघ ना. तर गाईज, आता मिठूला टाकलं होतं आतमध्ये, म्हणजे त्याच्या घरात, कारण आता त्याची झोपायची वेळ झालेली आणि आमची सुद्धा झोपायची वेळ झाली. अर्णव तर काय मस्त झोपलाय का, असं काही त्याला झाकून ठेवतात. आणि अर्णव, ए बस झालं, बस झालं. आणि हे बघा, असाच रमणा ठेवून अर्णव झोपतो आणि त्याला मम्मीनं वसकलं तर पप्पांना मॅसेज करतो. एक मॅसेज केलेला आहे, तुम्हाला दाखवतो ते. या मोबाईलहून पप्पांना केलं, ते मम्मीनं आज बघितलं आहे. ते मॅसेज मला एकदा हुडकून काढावं लागेल, तुमच्या पुढं दाखवावं लागेल ते मॅसेज काय आहे. अर्णवची दाखवितो तुम्हाला आता, करामत. तर गाईस, तो मेसेज काही असा आहे आणि अर्णवला विचारू आता, हे काय लिहिलतस तू, का लिहिलतस आणि कशामुळं काय झालतं की आता ह्याला विचारूच. अर्णव तर गाढ झोपलाय, तरी पण उठवणार आहे मी. अर्णव,
बम बम बोले मस्ती
बंद करते बाई.
हे मेसेज आहे बघा.
करोगे.
मला दादानी मोबाईल मारला आणि मम्मी हसत होती ही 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 ही
<laughs> मी तर इतके हसले ना आज.
करून करून पागलवणी.
<laughs> आणि दादा ट्युशनला मोबाईल घेऊन गेला आहे.
गेलता गेलता.
हं, गेलता. आणि मी आज काय झालं, सहज म्हणलं मेसेज थोडेसे जास्त झाले, डिलीट करावे.
मी स्क्रीनशॉट काढून घेतला होता मम्मीने डिलीट करायच्या आधीच.
डिलीट करावे म्हणलं, तर बघते तर काही नाही कारनामा केलेला आहे.
का केलतास रे?
असं.
कधी मारला होता तुला मोबाईल?
परवा दिवशी.
असं आहे का? आणि मी कधी हसले पिल्लू?
हसत होतीस.
मी सहज हसले असेल, तुला मारल्यामुळं नसेल हसले.
खी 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 ही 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 ही.
ही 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 ही.
तर बघा, असे काय लहान लेकरांचे कारनामे असतात.
अर्णवला बोलायची हीच राहिली नाही.
काय?
म्हणजे काय बोलू नको.
मुबा.
हा, नाही नाही, बोलायचं त्याला आता काही लागच राहिला नाही, कारण की ते लगेच मेसेज करायला पप्पाला.
तर गाईज, आता आजच्या दिवसापुरतं एवढंच. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.